तुम्ही दुसरेच कामं करत राहा, मग तुम्ही शिकवणार कधी आमच्या मुलांना?
अडचण म्हणजे आम्हाला तो त्यांनी तो नारी शक्ती ॲप दिलेला आहे ना, ते लॉगिनच होत नाही.
सरकारकडे आता 1,500-1,500 रुपये महिलांना वाटण्यासाठी बजेट कुठून उपलब्ध झालं?
अंगणवाडी ताई म्हणजे बिनपगारी फुल अधिकारी आहेत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आता राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे, ज्यासाठी आपण जर पाहिलं तर ई सेवा केंद्रावर असेल, या विविध केंद्रावरती, जर सिटी केंद्रावरती असेल, तसेच अंगणवाडीमध्ये सुद्धा या डॉक्युमेंटची जे कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी अंगणवाडी मध्ये त्या महिलांना त्या ठिकाणी पाठवलं जात आहे. मात्र आपण ह्याच त्या अंगणवाडी ज्या महिला आहे ज्यांना पोषण आहाराची सर्व कामं दिलेली आहे, मात्र हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे कागदपत्र आहे या ग्रामीण या कागदपत्र जुळवाजुळव करण्यासाठी या महिलांना चांगला तर आता सध्या जर पाहिलं आपण तर आता कुठेतरी या महिलांमध्ये आता सध्याला आपण नाराजगी बघायला मिळत आहे. नेमकं काय मागणी आहे आपण नेमकं जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. काय नेमकं अडचण काय येते, काय अडचण येते नेमकं?
कशा ऑनलाईन भरायचे?
तुम्हाला जे सांगितलं पहिलेच कोणती काम आहे तुमची आणि ही योजना लागू करण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला सांग, त्याच्यामुळे काय त्रास होतोय तुम्हाला?
आम्हाला नाही का आधीच ते काम आहे, आम्हाला पोषण ट्रॅकरचे काम भरायला होतात. त्याच्यात आता ही नवीन योजना निघले मुख्यमंत्री माझी बहीण लेक योजनाचा, आणि त्याच्या आधी लेक लाडकी योजनेचा, म्हणजे ते ते योजना भरतोच आहे आम्ही. आणि हे दबाव परत आमच्यावर आणलेलं आहे. मेन म्हणजे आम्हाला ऑनलाईन भरायला प्रॉब्लेम होते, त्याच्यामध्ये कोणाचा आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, ज्यांचे मतदान कार्ड नाही, टीसी नाही, त्यांना डोमासाईल, भरपूर प्रॉब्लेम होते कागदपत्राचे. ज्या लाभार्थ्यांचे फॉर्म जमा होत नाही, त्यांचे ऑनलाईन फॉर्म जात नाही, तरी म्हणतात हा फोटो सुद्धा आहे आणि प्रत्येक फॉर्म जो व्यवस्थित आहे तो पण फॉर्मचे फोटो काढा म्हणताय.
अडचण काय मग अडचण येते काय?
मोबाईल चालत नाही ऑलरेडी, तर पोषण ट्रॅकर भरतो तो त्याचा लोड आहे, तो लोड असल्यामुळे हे फॉर्म आमच्या ऑनलाईन धान्य हँग पडतोय.
दुसऱ्या कामावर काय परिणाम होतो त्याचा?
दुसऱ्या मुलांवर पण परिणाम होतो ना, मुलाला प्राथमिक शिक्षण द्यावं लागतं ना, महिला त्याच टायमामध्ये येत्या अंगणवाडीच्या वेळेमध्ये.
तुम्ही काय सांगा, काय सांगा, काय अडचण तुम्हाला? तुमचे प्रश्न माहित नाही का? मग अडचणी काय आला काय साठी तुम्ही इथं? मग अडचण तुम्हाला माहित नाही, काय अडचण काय ते मावशी नेमकं?
मुलांवर परिणाम होतोय. शाळेत लाभार्थी पाठवायला पालक म्हणतात की बा तुम्ही दुसरेच कामं करत राहा, मग तुम्ही शिकवणार कधी आमच्या मुलांना?
बरोबर, या योजनेमुळे परिणाम होतो. काय काय अडचण आहे?
अडचणी सबमिट व्हायला अडचण होती, पेंडिंग दाखवतोय फॉर्म.
अडचण ऑलरेडी जे अगोदरच जर हे त्या अंगणवाडी सेविका दुसरी कामं देण्यात आले, त्यामध्ये अजून एक कामाची भर पडली, ज्यामुळे जे मोबाईल देण्यात आले ते सुद्धा हँग होतात, ज्यामुळे इतर गोष्टीवर सुद्धा परिणाम होतो. काय अडचण येतात?
अडचण म्हणजे आम्हाला तो त्यांनी तो नारी शक्ती ॲप दिलेला आहे ना, ते लॉग इनच होत नाही. ॲप तो लॉग इन होत नाही. आम्ही आमचा मोबाईल नंबर त्याच्यात टाकून पाहिला पण तो लॉग इन होत नाही. त्याच्यामुळं मग आम्ही तो हे फॉर्म उघडलाच नाही.
बरं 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 हे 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 वेगवेगळ्या अडचणी आहे. या अडचणी सगळ्या सातत्याने सामोरे जावं लागतंय. काय अडचणी येतात नेमकं? ऑलरेडी दुसरे कोणते कामं देण्यात आलेले, या कामामुळे मग काय अडचण निर्माण झाली तुम्हाला?
आम्ही महिला बाल डिपार्टमेंटचं कामच करणार. आम्हाला आता सध्या बहीण लाडकी हे काम दिलेलं आहे, ते ॲपद्वारे काम करा. असं इतर वेळेस शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या आमच्या मार्फत राबवल्या जातात आणि त्याचं वरचं मानधन तुम्हाला देण्यात येईल. आतापर्यंत कोणत्याही वरच्या कामाचं आम्हाला मानधन दिलेलं नाही. आम्ही मानधनाची वरच्या कामाची मागणी करत नाही आणि कामही आम्हाला देऊ नका. महिनाभर आम्ही संप पुकारला होता, त्या काळामध्ये आमच्या 2-3 भगिनी अक्षरशः मृत्युमुखी पडलेल्या आहे आणि महिनाभर संप काळाचे आम्हाला मानधन दिलेले नाही. आणि एकदम अचानक सरकारकडे आता 1,500-1,500 रुपये महिलांना वाटण्यासाठी बजेट कुठून उपलब्ध झालं ही आमची एक विचारणा आहे. आणि त्यावेळेस आम्ही संप पगारासाठी पुकारला होता, त्यावेळेस बजेट नाही असे कारण सांगून आम्हाला कमीत कमी त्यांनी 1,500 रुपये सुद्धा मानधन वाढवले नव्हते आणि आता प्रत्येक महिन्याला ते 1,500-1,500 रुपये देऊ लागले आणि त्या योजनेची माहिती आमच्याकडून भरून घेऊ लागले. आम्ही ते काम करणार नाही.
सर्वात महत्त्वाचा विषय हाच येतोय, महिलांचं सांगणं आहे, कारण की ही योजना लागू करण्यात आली, या देखील भगिनी सुद्धा आहे. नेमकं अडचणी कोणत्या येतात ज्यामुळे तुम्हाला आता आंदोलन करावं लागतं?
मुळात या सरकारवर कोणाला भरोसाच नाहीये. 15 लाख नाही आले तर 1500 कुठून येतील असा प्रश्न आहे. आणि या आमच्या अंगणवाडी ताई म्हणजे बिनपगारी फुल अधिकारी आहेत. म्हणजे कोणी काही काम असलं सरकारचं तर या ताईंच्या पाठीमागे लावा, हे असं चालणार नाही. आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा आणि मग जे काम सांगताल ते सगळं करू आम्ही, परंतु जे कोणीच करत नाही ते अंगणवाडी ताईला लावायचं हे काही बरोबर नाही. 15 लाख रुपये तुम्ही दिलेले नाही, 1500 रुपये तुम्ही कसे देतील, कुठून देताल असा सगळा प्रश्न आहे. अजून बजेटमध्ये त्याची तरतूद नाही. एकदा का या आमच्या अंगणवाडी ताईने हे काम घेतलं की ते जे फॉर्म भरणारी जी बाई आहे, जी आमची लाडकी बहीण आहे, ती आमची लाडकी बहीण आहे, सरकारची लाडकी बहीण नाही आहे. जेव्हा गॅस महाग करत असताना तिची आठवण नाही आली तिला, त्यांना आता निवडणूक जवळ आली म्हणून तिची आठवण येऊ लागलेली आहे. त्यामुळं ही जी आमची बहीण आहे ती यांना त्रास देईल. काय झालं, माझे पैसे जमा नाही झाले, माझे पैसे नाही जमा झाले. आमदार खासदार राहतील बाजूला, सरकार राहील बाजूला. या आमच्या अंगणवाडी ताईला त्यांच्या घरासमोर गर्दी होईल आणि आमचे 1500 जमा झाले नाही याचे डोकेदुखी यांना होणार आहे. म्हणून त्यामुळे देखील, आणि आता निवडणुका झाल्या, निवडणुकीचं काम देखील यांना दिलेलं होतं. या सगळ्या जणी मतदार ज्या भगिनी लेकरासह मतदानाला येत होत्या त्यांचे लेकरं सांभाळत बसलेल्या होत्या बूथच्या बाहेर, आणि आमच्या या भगिनींचे मतदानाच्या दिवशीच्या कामाचे पैसे अजून दिलेले नाहीत. किशोरवयीन मुलींची काळजी घेणं, जे लहान मुलं आहेत त्यांची काळजी घेणं हे अंगणवाडी ताईचं काम आहे. हे असं तुम्ही काय पण योजना जाहीर करताल आणि त्याची जबाबदारी यांनी ती घेणार नाही.
जर या ठिकाणी जर पाहिलं तर ऑडिटची कामं देण्यात आलेली आहे, या कामाचा सुद्धा इतर कामावर परिणाम होतोय.
हे बघा, अजून काही प्रश्न आहेत. आता गंगाजल यांनी एक सिरियस प्रश्न उपस्थित केला, त्याबद्दल त्या बोलतील.
ह्याच या ठिकाणी सांगायचा सर्वात महत्त्वाचा विषय हाच, कारण ही जी योजना लागू करण्यात आलेली आहे, या योजनेत जर पाहिलं सर्वात महत्त्वाचा विषय तर जी डॉक्युमेंट्स म्हणजे अंगणवाडी सेविकाकडे भरतोय त्या यानंतर योजनेचे पैसे जर नाही आले तर यांना वेटीस पकडतील असं देखील या आंदोलनकर्त्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
अजून काही जणींचे वेगवेगळे मुद्दे आहेत, तर त्यांनी एक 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 मुद्दा घेऊन इथं बोलावं पटकन, उठायचं, नाव सांगायचं, कोणतं बूथ सांगायचं आणि बोलायचं. पण हे वेळ नका लावू.
आपण जर पाहिलं तर Chhatrapati Sambhajinagar शहर जिल्हाधिकारी कार्यालय या कार्यालयासमोर येत आहे अंगणवाडी सेविकांची सध्या आंदोलन सुरू आहे.
तुम्हाला बोलावल्यावर समजा तुम्ही 10 मिनिटात यायला लावणार असाल तर आपल्याला आता जायचंय कलेक्टर निवेदन द्यायचंय आणि परत काही जणीला घेऊन जिल्हा परिषदेत जायचं 10-12 जणी, एवढं लक्षात घ्या.
नेमकं सरकार आता या आंदोलनाकडे कसं बघेल आता हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मी mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.